लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
गेले 3 दिवस पूर्णपणे याच मतदारसंघात वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी फिरत आहे. किंबहुना मुंबईलाही एक दिवस विधान परिषदेचं ज्यावेळेस मतदान होतं त्याच्या आदल्या दिवशी एक बैठक होती. त्या बैठकीसाठी माननीय राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री माननीय विखे साहेब यांच्याकडे जाऊन मतदारसंघातील काही कामांच्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्यानंतर मतदारसंघातच आहे, मी कुठेही बाहेर या ठिकाणी कोणतीही भेटगाठ घेतलेली नाही आणि तरी या ठिकाणी चर्चा येत आहेत. या चर्चा कुठून येत आहेत, काय येतात याची मला कल्पना नाही, परंतु ज्यावेळेस मतदारसंघात थोडा आढावा घेतला असता या ठिकाणी असं दिसून येतं की आज या मितीला आदिवासी पट्ट्यात भात लागवड चालू आहे, त्यामुळं लोक व्यस्त आहेत. वारीच्या निमित्ताने अनेक मंडळी या ठिकाणी कालच्या आषाढीच्या निमित्ताने एक लोक दर्शनासाठी त्या ठिकाणी गेलेले होते. मग कार्यक्रम पकडलाय तर कार्यक्रम पकडल्यानंतर आमचे जे कोणी स्थानिक समोरचे जे काही विरोधक मंडळी आहेत, लोक कसे जमवायचे, तर काहीतरी या ठिकाणी अफवा या ठिकाणी तयार करायची का पिचड साहेब प्रवेश करतात आहेत, पिचड साहेब येणार आहेत. आणि त्यानिमित्ताने कुठेतरी आम्ही बघतो की साहेबांचं तालुक्यातील असलेलं एक लोकांच्या मनामधलं एक सॉफ्ट कॉर्नर आणि यामुळं खऱ्या अर्थाने लोक हातातील कामं ठेवून त्या ठिकाणी येतील आणि ती गर्दी कदाचित या ठिकाणी दिसल. याकरता समोरचे जे काही आमचे तालुक्यातील जे काही विरोधक असतील, ते पदाधिकारी असतील, यांनी केलेली गर्दी हे त्यावरून मला थोडंसं संशय येतो या बाबतीतला.
एकूणच जर पाहिलं तर जागा वाटप आता भविष्यात विधानसभेचं होणार आहे. महायुतीचा पेच या मतदारसंघात आहे, त्यामुळे कुठेतरी मुद्दाम ह्या चर्चा पसरवल्या जात आहे.
नक्कीच शेवटी आता आपण बघतो की महिन्या 2 महिन्यात सगळीकडं राजकारणाच्या दृष्टिकोनातून पाहिलं असता निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे निवडणुकीचे वारे वाहत असताना प्रत्येक पक्षाला आपापल्या मतदारसंघातील कसं त्या ठिकाणी आपलं स्थान बळकट करावं या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी काम करतोय आणि हे काम करत असताना लोकांची गर्दी, सभा, त्यानंतर मतदारांमध्ये जाऊन चर्चा, या सगळ्या गोष्टी अपेक्षित असतात. आणि मग अशा वेळेस या ठिकाणी आपण बघतो की वेगवेगळ्या माध्यमातून चर्चेत राहायला पाहिजे या दृष्टिकोनातून काही मंडळी नाहकपणे चर्चा करत असतात. परंतु तिकिटाच्या बाबतीत सांगायचं झालं किंवा पक्षाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मला या ठिकाणी वरिष्ठ भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब असतील, यांनी आम्हाला ठाम विश्वास दिलेला आहे की या मतदारसंघावरती अन्याय होऊ देणार नाही. त्याकरता आम्हाला त्या गोष्टीमध्ये त्यांच्यावरती आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीवरती निश्चितपणाने आमचा सर्व विश्वास राहील का कुठेही या बाबतीतली या ठिकाणी या मतदारसंघावरती अन्याय होणार नाही. आणि आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, आम्ही भाजपामध्ये रमलोय, भाजप सोडून जायचं कुठेही आमचा काम नाही आहे आणि निश्चितपणाने जिथं आहोत तिथं चांगल्या पद्धतीने आहोत एवढंच सांगू इच्छितो.
ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.